वाल्मिक कराड सी सी टी व्ही व्हिडिओमधून मर्डरचं कनेक्शनचं चित्र बऱ्यापैकी स्पष्ट होत आहे आमची सरकारला मागणी आहे हत्येच्या माध्यमातून गुन्हा नोंद करण्याशिवाय पर्याय नाही धनंजय मुंडे फार मोठं मोठं बोलतात मात्र त्यांनी नैतिकदृष्ट्या राजीनामा द्यायला हवा मंत्रीपदाचा एवढा गोडवा धनंजय मुंडेंना का आहे हे कळत नाही त्यांनी राजीनामा देऊन सांगावं की वाल्मिक कराडचा माझ्याशी संबंध आहे जग जाहीर आहे वाल्मिक कराड यांनी आपलं वटमुक्त्यार पत्र धनंजय मुंडेंना दिलंय राज्यातच नव्हे तर देशात चर्चा आहे तरी देखील तुम्हाला मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसायचं आहे मुंडे ते दोषी आहेत म्हणूनच त्यांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्रीपद दिलं नाही अजूनही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नकळत वाल्मिक कराडला प्रोटेक्शन देत आहे सरकारने लवकरात लवकर पारदर्शीपणे खुणाचा गुन्हा दाखल करून मुंडेंचा राजीनामा घ्यावा धनंजय मुंडे यांचे नाव घ्यायला सर्वजण सुरुवातीला घाबरत होते ते बघून टप्प्या टप्प्यानं समजलं आपल्याला काय करणार काय नाही पण त्यांचं इंटरेस्ट तिथं आहेच जे काही नाकारू शकत नाही म्हणूनच तिथं अजून पण त्यांनी मंत्रीपद सोडले नाही एकूणच मोठा गोंधळ दिसतोय दोन पालकमंत्री पद दिलेले मालक पालकमंत्रीपद पदांना स्थगिती देण्याची वेळ आली माझ्या शुभेच्छा शुभेच्छा आहेत त्यांना सगळ्यांना मी काय सरकारमध्ये नाहीये कुठं कुठं काय चुकतात ते आम्ही बघत असतो न्यायाची भूमिका देण्याची जबाबदारी माझी न्यायाची लढा देण्याची जबाबदारी माझी नेहमी असते आणि ते करत राहू त्यांना आता सध्या भांडत असू देत काय करत करू देत आणि पण त्याच्यामुळे एक वातावरण गढूळ होते म्हणजे वेळ आता आलेले की पालकमंत्री पद स्वीकारून कामाला लागायला पाहिजे पंचवीस तारखेपासून सगळ्या बीडचं पालकमंत्र मी बीडचा पालक म्हणून काम करेन असं तुम्ही कोण पहिल्यांदा पाएला, पहिल्या पहिल्यांदा धनंजय मुंडेचं नाव घ्यायला कोण घाबरत होते मी पहिला असेल ज्यावेळी ते म्हटलं होतं धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा त्यांनी नैतिक दृष्टिकोनातून पद संभान हे चुकीचं आहे आणि मी तो जाहीरपणाने बोललो होतो जा, मला आनंद आहे आज की खरं ते बाहेर येतेच मी ज्यावेळी त्यांना बोललो म्हणजे जाहीर मी बोललो होतो की जर का त्यांना पालकमंत्री पद दिलं तर बीडचं पालक होतं मी स्वीकारणार आणि मला आनंद आहे की तो तेवढं तर त्याला पालकमंत्री पद दिलं नाही तर आणि जबाबदारी मला तिथं वाढली असती मात्र आपलं म्हणणं आहे का धनंजय मुंडे यांनी आता तरी पाय धनंजय मुंडे धनंजय मुंडे फार मोठं मोठं बोलतात त्यांनी एक नैतिक दृष्टिकोनातून राजीनामा द्यायला पाहिजे आणि पूर्वीचे उदाहरण आहेत जिथं अशोकराव चव्हाण असतील आपले मनोज जोशी सर असतील अंतुले माजी मुख्यमंत्री अंतुलेजी असतील अनेक माझी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपला राजीनामा दिलाय आणि परत एकदा ची, क्लीन चिट घेऊन परत ते त्या राज्य सत्तेवर आलेले आणि म्हणून एवढं काय लागलं या मंत्रिपदाचं त्यांचं त्यांना गोडवा काय मला अजूनही कळत नाही एक नैतिक जबाबदारी म्हणून द्यावा राजीनामा आणि सांगावं त्यांनी की माझे काय संबंध आहेत वाल्मीकरण्याचे जग जाहीर आहे त्यांनी पॉवर ऑफ अटॉनी वट पत्र वाल्मीकरांना दिलं स्वतःच म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि काय पाहिजे एवढं एवढं स्ट्रॉंग कनेक्शन आहे तर जे महाराष्ट्रात चर्चा आणि देशात चर्चा ह्या विषयावर चालू आहे जगातच्या विषय या विषयावर सगळीकडनं चर्चा आहे तरी तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचंय आणि त्याला मग अजित पवार असतील मुख्यमंत्री असतील का संरक्षण द्यायला लागले एका मंत्र्याला आश्चर्य म्हणजे माझा उलटा असा प्रश्न आहे की माणूस एकदम क्लिअर कट असला असता एकदम बरोबर असला असता मग पालकमंत्री पद दिलं ना पालकमंत्री पद देतच नाही याचा अर्थच काय याचा अर्थच समजून घ्या इंग्लिश मध्ये म्हणणे रीड बिटवीन द लाईन्स हा म्हणजे तुम्ही त्यातनं समजून घेणार त्याचं काहीतरी दोषी आहेच म्हणूनच त्याला पालकमंत्री पद सीसीटीव्ही समोर आला नाही आमचं तेच म्हणणं ना माझं पहिल्या दिवशी पासून मी बोलत आलोय की मुख्यमंत्री महोदय आपल्या विधानसभेच्या पटलावर काय बोलले तिने ह्या सहा जणांना तर मोका लावूच म्हटले आणि ते मोका लावत असताना त्याच कनेक्शनमध्ये त्यांनी वाल्मिकराचं नाव घेऊन कोट केलेलं आहे खंडणीच्या आरोपात मग त्याच लाईन मध्ये त्याच कनेक्शन मध्ये ज्यावेळी मुख्यमंत्री महोदय बोलतात म्हणजे याचा असतं की मुख्यमंत्र्यांना शंका कुठेतरी किंवा काहीतरी एक लाईन होती की या लाईन संबंधित आता तोच व्हिडिओ पुढे बाहेर अशा अनेक गोष्टी आहेत अजूनही ते वाल्मिकोरड्याला न कळत तुम्ही प्रोटेक्शन आहे तीनशे दोन सारखा अजूनही कोणाचा कलम त्यांच्यावर तुम्ही लावत नाही गुन्हा नोंद करत नाही हे दुर्दैव आहे पण म्हणून सरकारने आता वेळ न घालवता आणि पारदर्शकपणा आणून ते लवकर लवकर त्याला तीनशे दोन लावा आणि धनंजय मुंडेंनी तर राजीनामा द्यावा धनंजय मुंडे वाल्मिकी त्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय की कोणाची कडे प्रकारची कनेक्शन होते आतापर्यंत त्यांना पाठीची घालण्याचं काम केलं जात होतं पण आता व्हिडिओनं सगळं समोर आणलेलं आहे मी अजून तो व्हिडिओ पाहिलेला नाहीये पण माझ्या कानावर निश्चित आलेले की त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे कनेक्शन आहे या मर्डरच्या संदर्भात या हत्येच्या संदर्भात ते बऱ्यापैकी क्लिअर होते आणि म्हणून जी मागणी आमची सरकारला होती की त्यांना खंडणीच्या स्वरूपात जो मोका लावलाय ही त्यांनी तीनशे दोन म्हणजे हत्येच्या माध्यमातून त्यांना तो गुन्हा नोंद होणं गरजेचं आहे त्याशिवाय यातनं काही पर्याय आहे आणि त्यातलाच एक भाग आमचा सुद्धा पुढा होता की धनंजय मुंडेनी सुद्धा मंत्री राहणं हे ते बरोबर नाही तर सगळ्या गोष्टी सगळ्या आप अप टप्प्यात टप्प्याने सगळ्या बाहेर येणार आहेत म्हणजे आम्ही जे नेहमी सरकारला सांगत होतो की किंवा अनेक मोर्चे त्या बाबतीत निघाले तुम्ही आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे किती वेळात वाट बघत बसायची